पुनरुत्थान काळातील तिसरा सप्ताह, वर्ष तिसरे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या वसई धर्म प्रांतातील बहुतेक सर्व धर्मग्रामामध्ये काही निवडक अशी माणसं असतात जे चर्च कार्यामध्ये नेहमी सक्रिय असतात. मग चर्च पातळीवरील उपक्रम असो किंवा गावामधील कार्यक्रम असो, त्यांचं नेहमी भरीव योगदान असतं. कोणत्याही प्रकारच्या मोबदल्याची अपेक्षा न करता अगदी निस्वार्थीपणे ते चर्चच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा कार्यामध्ये सहभागी होतात. मग धर्मग्रामामध्ये कोणतेही धर्मगुरू असो, नवीन फादर येवो, जुने फादर निघून जावो, परंतु त्यांच्या कार्याला कधी खीळ पडत नाही. आपल्या सेवा कार्याला ते कधी पूर्णविराम देत नाहीत. धर्मग्रामामध्ये त्यांचं कार्य अखंडितपणे आणि अविरतपणे चालूच असतं आणि वर्षानुवर्ष ते चालूच राहतं. आपली नोकरी, आपले व्यवसाय, आपली कौटुंबिक जबाबदारी सांभाळून ते श्रद्धावंत ख्रिस्त सभेसाठी वेळ देतात, वेळ काढतात, वेळ राखून ठेवतात. अशा या सेवाभावी भाविकांची प्रशंसा, कौतुक आणि अप्रिशिएशन करायला मला खूप आवडतं. Thank you बोलण्याची सवय मला अगदी सुरुवातीपासून जडलेली आहे. अधूनमधून thank you बोलून सेवा देत असलेल्या व्यक्तींची मी प्रशंसा करीत असतो. त्यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना काही प्रापंचिक म्हणतात, फादर thank you बोलू नका, चर्च आमचं आहे, आज तुम्ही इथं आहात, उद्या तुम्ही इथून निघून जाणार आहात. एक प्रापंचिक म्हणून, एक ख्रिस्त सभेचा सदस्य म्हणून, एक धर्मग्रामस्थ म्हणून चर्चच्या सेवा कार्यामध्ये सहभागी होणं हे आमचं कर्तव्य आहे. ही आमची आध्यात्मिक, ही आमची नैतिक आणि एक सामाजिक जबाबदारी आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, ख्रिस्त सभेवर प्रेम असल्याशिवाय, ख्रिस्त सभेविषयी आस्था, आपुलकी, आपलेपणा आणि हृदयामध्ये तळमळ आणि कळकळ असल्याशिवाय व्यक्ती अशा प्रकारची विधानं करू शकत नाही. ख्रिस्त सभेवरील प्रेमाखातरच आणि प्रेमापोटी धर्मग्रामामधील काही निवडक व्यक्ती चर्चच्या आणि गाव परिवारातील सेवा कार्यामध्ये सहभागी होतात. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्यानंतर हे सुवार्तिक आणि पालकीय कार्य जगाच्या अंतापर्यंत चालू राहावं म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्तानं ख्रिस्त सभेची स्थापना केली.
आपल्याला हे आपल्यानंतर ख्रिस्त सभेचं नेतृत्व, धुरा आणि जबाबदारी सांभाळण्याची जबाबदारी प्रभू येशू ख्रिस्ताला पेत्रावरती सोपवायची होती. या सुवार्तिक आणि पालकीय कार्यामध्ये अभिरुची आणि आवड असल्याशिवाय, सेवा कार्याविषयी हृदयामध्ये तळमळ आणि कळकळ असल्याशिवाय, ज्या प्रभू येशू ख्रिस्तानं त्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेनुसार, पवित्र आत्म्याच्या सल्ल्यानुसार हे सेवा कार्य आरंभिलेलं आहे, ते पुढे नेणं महत्त्वाचं आहे. त्या प्रभू येशूवर प्रेम असल्याशिवाय, त्या प्रभूच्या प्रेमात पडल्याशिवाय हे सेवा कार्य पुढे जाऊ शकत नाही, याची प्रभू येशू ख्रिस्ताला जाणीव होती, कल्पना होती. अखिल मानवतेवरील प्रेमापोटीच त्या स्वर्गीय पित्यानं आपला एकुलता एक पुत्र या जगात पाठवला. मानवावरील प्रेमाखातरच देवपुत्र हा मानव झालेला होता. मानवावरील प्रेमापोटीच प्रभू येशूनं सर्व प्रकारच्या दुःख, वेदना, मानसिक आणि भावनिक छळ सहन केला. या मानवावरील प्रेमामुळेच प्रभू येशू ख्रिस्तानं क्रुसाला मिठी मारली, आपल्यासाठी जीवनाचं समर्पण केलं. हे बापा, त्यांना क्षमा कर, कारण ते काय करीतात हे त्यांना समजत नाही. मानवावरील प्रेमाखातरच हे शब्द प्रभू येशू ख्रिस्ताच्या मुखामधून बाहेर पडले. बंधूंनो आणि भगिनींनो, एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून आपण परमेश्वरावर जीवापार प्रेम केलं तर त्याच्या कार्यामध्ये आपण संपूर्ण मनानं, संपूर्ण जीवानं, संपूर्ण शक्तीनं सहभागी होऊ शकतो. आणि म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, तो आपला देव परमेश्वर याच्यावर संपूर्ण मनानं, संपूर्ण जीवानं, संपूर्ण बुद्धीनं आणि संपूर्ण शक्तीनं प्रीती कर. जेव्हा आपण सर्वस्वानं प्रभू येशूवर प्रेम करतो, त्या प्रेमापोटी आपण त्या परमेश्वरासाठी त्याच्या इच्छेप्रमाणे काहीही करायला सदैव तयार असतो, सदैव तत्पर असतो. हाच विधायक आणि परोपकारी विचार मनी ठेवून प्रभू येशू ख्रिस्त आजच्या योहान लिखित शुभवर्तमानामध्ये योहानाचा पुत्र शिमोन याला एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर सलग 3 वेळेला विचारतो, योहानाच्या पुत्रा शिमोना, तू माझ्यावर प्रेम करतोस काय? योहानाच्या पुत्रा शिमोना, तू माझ्यावर प्रेम करतोस काय? योहानाच्या पुत्रा शिमोना, तू माझ्यावर प्रेम करतोस काय?
एकच प्रश्न सलग 3 वेळेला विचारल्यामुळे शिमोनाला खूप वाईट वाटतं, दुःख होतं आणि दुःखी होऊन हा पेत्र प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणतो, प्रभूजी आपल्याला ठाऊक आहे, आपल्याला ठाऊक आहे मी आपणावर प्रेम करतो, मी आपणावरती प्रेम करतो हे आपण ओळखलेलं आहे, जाणलेलं आहे. प्रभूच्या मरणाअगोदर अगदी निर्भीडपणे निसंकोचपणे म्हणणारा हा पेत्र, प्रभूजी सगळे आपणास सोडून गेले तरी मी आपणास सोडून जाणार नाही. 3 वेळेला प्रभूला नाकारणारा पेत्र आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, त्या पुनरुत्थित ख्रिस्ताच्या स्पर्शानं, त्या अनुभवानं आणि पवित्र आत्म्याच्या साह्यानं प्रभू येशू ख्रिस्तानं त्याच्यावरती सोपवलेली जबाबदारी, माझी कोकरे चार, माझी मेंढरे पाळ, याचाच अर्थ माझ्यानंतर माझ्या या ख्रिस्त सभेची काळजी घे, तिची धुरा वाहा. प्रभूवरील प्रेमाखातरच शिमोन पेत्र प्रभूला दिलेल्या वचनाशी एकनिष्ठ राहतो. प्रभूवरील प्रेमापोटीच ख्रिस्त सभा मजबूत करण्यासाठी तो आपलं सर्वस्व पणाला लावतो. त्या प्रेमापोटीच प्रभूच्या सुवार्तिक कार्यासाठी आपल्या जीवनाची आहुती देतो, मरणाला हसत हसत सामोरे जातो. प्रभूमुळे आपणास मारहाण होते, आपला अपमान होतो, क्षणोक्षणी आपल्याला छळाला सामोरं जावं लागतं, न्यायसभेपुढे आपल्याला उभं केलं जातं, चापकाचे फटके मारले जातात आणि अशा वेळेला तो पेत्र आनंद करतो, प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्तिक कार्यामध्ये सहभागी होण्यास आनंद मानतो. बंधूंनो आणि भगिनींनो, इथं उपस्थित असलेली प्रत्येक व्यक्ती प्रभूचं हे सुवार्तिक आणि पालकीय कार्य पुढे नेण्यासाठी बांधील आहे, वचनबंध आहे. प्रभूवर आपलं मनापासून प्रेम असलं, प्रभूवर आपण मनापासून प्रेम केलं तर प्रभूच्या या ख्रिस्त सभेमधील सेवा कार्यामध्ये पुढे येण्यास, प्रभूचं कार्य करण्यास, वेळ देण्यास या प्रभू कार्यामध्ये आपण कधीच कमी पडणार नाहीत. मग आपण किती बिझी असो, मग आपण किती कामामध्ये असो, प्रभूवरील प्रेमाखातर आपण स्वस्थ बसू शकणार नाहीत. या दैनंदिन कामकाजामध्ये स्वतःला सदैव आपण व्यस्त राहू देणार नाहीत. आपण कोणत्याही प्रकारचं एक्सक्यूज देणार नाहीत, कोणत्याही प्रकारचं आपण निमित्त पुढे करणार नाहीत.
तर प्रभूच्या कार्यासाठी माझ्याकडे वेळ नाही असं आपण कधी सांगणार नाहीत. एवढी ताकद, एवढं सामर्थ्य आणि एवढी शक्ती त्या प्रभू प्रेमात असते. प्रिय बंधूनो आणि भगिनीनो, प्रभू येशू ख्रिस्तावरती आपलं खरोखर प्रेम असलं तरच आपल्या हातून हे प्रभूचं सेवा कार्य हे होऊ शकतं. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, माझ्यावर तुमची प्रीती असली तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. If you love me, you will keep my commandments. If I truly love Jesus, I will serve his church without giving any excuse. Amen.